सोळा तारखेला निवडणूक आयोगाने आचारसंहिता जाहीर केली आणि आपण देशाच्या काम पोक बघतोय पुणे शहर असेल पुणे जिल्हा असेल महाराष्ट्र असेल आणि देशाच्या आजूबाजूला खेड्यापाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पेंटर लोकं आजही भिंतीवर कमळचिन्ह काढतायत आणि निवडणूक आयोगाचा भंग घालतात आणि अशा वेळेला सुरुवातीच्या काळामध्येच आम्ही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना आनमती जाऊन घेतो फोनदा बी बनवून होते आणि आम्ही विनंती केली की अशा पद्धतीने जर आचारसंहितेचा भंग होत असेल निवडणूक हायजॅक करता करताना हे सगळे प्रयत्न दिसत असेल तर निवडणूक आयोगाने यांना आवर घालावा अशी मागणी आम्ही वरती दोन केली आहे कारण आपण बघितलं असाल तर गल्ली बोळा भिंतीवर कमळ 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 एकदम पुणे महानगरपालिकेने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे अख्ख्या पुणे शहरातला भिंती विद्रोप केलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीनं हा हायटेक प्रचार चालू आहे म्हणजे सगळ्या प्रचाराच्या सगळ्या निवडणूक आयोगाचे उल्लंघन करून ज्या पद्धतीनं निवडणूक हायजॅक करण्याचा प्रयत्न करत आहेत तर निवडणूक आयोगाला आज आम्ही विनंती केलेली आहे पत्र दिलेलं आहे आणि जर त्यांनी हे जर दोन दिवसामध्ये जर कमल चिन्ह जिथे तर लावले आहेत तिथे जर पोचले नाहीत तर आम्ही परवा दिवशी येऊन निवडणूक आयोगाला हाताचा पांजा भेट देणार आहे आणि त्यांच्या भिंतीवर लावणार आहे त्याशिवाय त्यांच्या लक्षात येणार नाही आज त्यांनी संबंधित लोकांना अधिक खात्यातल्या लोक अधिक खालच्या लोकांना सूचना केल्यात आणि या सूचनेची अंमलबजावणी झाली तर आमच्या पद्धतीनं आम्ही आमच्या निवडणूक आयोगाला आमचं म्हणणं लोकशाही पद्धतीने त्यांना सांगतो